नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
आरक्षणाचे तातडीने पुनर्मूल्यांकन करून धुळे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 17 मधील जागा अनुसूचित जाती संवर्गासाठी राखीव करा, आरक्षण सोडत पारदर्शकतेने नव्याने घेण्यात यावी, अशी मागणी जोरात सुरू झाली आहे. यासाठी धुळ्यातील सामाजिक कार्यकर्ते गौतम पगारे, वाल्मिक जाधव, योगेश मुकुंदे यांच्यातर्फे अधिवक्ता ॲडव्होकेट राहुल रमेश वाघ यांच्या माध्यमातून हरकत दाखल करण्यात आली आहे.
पत्रकार परिषदेमार्फत ज्या हरकतीचा मजकूर आपल्या समोर ठेवला, ज्यामध्ये मुख्यतः बाब एक होती की एकूण धुळे महानगरपालिकेमध्ये एकूण उमेदवार म्हणजे 74 जागा आहेत. त्या 74 जागेमध्ये आपण जर विचार केला तर 50% महिला आरक्षण आहे. त्या महिला आरक्षणाचं विभाजन करत असताना जनरलच्या जागा एकूण 44 आहेत, ज्यामध्ये मुख्यतः महिला 21 आणि पुरुष 23 अशा केलेल्या आहेत. ज्याच्यामध्ये एका महिलेवर अन्याय झालेला असा आपल्या पत्रकार परिषदेमार्फत आम्ही या ठिकाणी ठेवतोय की 50-50% तिथे उल्लंघन झालेलं आहे. दुसरी एक बाब आम्ही या ठिकाणी आपल्यामार्फत सांगू इच्छितो की प्रभाग क्रमांक 17 मध्ये एकूण जी काही मतदाराची प्रभागाची संख्या आहे ती 24,686 आहे, ज्याच्यामध्ये SCची संख्या 2,434 आहे आणि 18 जो काही प्रभाग आहे ज्याची संख्या 18,581 आहे आणि ज्याच्यामध्ये अनुसूचित जातीची संख्या 2,133 आहे. या दोघंही याचा विचार करता उतरत्या क्रमाने 2,434 असल्यामुळे 17 हा या SC राखीव व्हायला पाहिजे होता. परंतु दुसरी बाब त्या ठिकाणी आहे की उतरता रेशो म्हणजे रेशोचा विचार करता 18.48 हा 18 जास्त असल्यामुळे त्यांनी काय केलं, मग 18ला आरक्षण दिलेलं आहे. परंतु आमचं म्हणणं आपल्यामार्फत हे आहे की जेव्हा उतरता क्रम आणि उतरता रेशो याच्यामध्ये विसंगती निर्माण होत असेल तर काय केलं पाहिजे, तर सोपी गाईडलाईन अशी आहे की एकूण लोकसंख्येचा विचार केला पाहिजे. मग ज्या मतदार यादीच्या आधारे आरक्षण सोडत झालेली आहे, ज्यामध्ये 4,46,094 एकूण मतदारांची संख्या आहे, ज्याच्या अनुपातामध्ये 37,228 अनुसूचित जातीची संख्या आहे, ज्याचा विचार करता 8.33% SCची संख्या आहे. मग ही SCची एकूण संख्या विचारात घेतली तर आपल्याला दिसतं की 17 नंबर प्रभागामध्ये SCची एकूण संख्या ही 9.86 म्हणजे जास्त असल्यामुळे उतरत्या क्रमानुसार फक्त आणि फक्त 17 नंबरचाच SC राखीव झाला पाहिजे असं आमचं म्हणणं होतं. तिसरा एक महत्त्वाचा मुद्दा आम्ही या ठिकाणी आपल्यामार्फत नोंदवू इच्छितो की एकूण मतदारांच्या लोकसंख्येचा विचार करता 2025 नुसार ही आकडेवारी काढलेली आहे, परंतु याच्यामध्ये अनुसूचित जाती आणि जमातीचं प्रमाण निश्चित करत असताना हे 2011च्या जनगणनेनुसार ठेवलेली आहे, ज्याच्यामुळे अनुसूचित जाती आणि जमातीच्या उमेदवारांवर अन्याय झालेला आहे असं आमचं म्हणणं आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.